मित्रांनो नमस्कार. शिरोही कोटा आणि गावरान ऐंशी बोकड विक्रीसाठी आहेत. किलोवर विक्री आहे. किलोचा दरही सांगितला आहे. पुढे हे पहा, हे एकूण ऐंशी बोकड आहेत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व बोकड व्हिडिओमध्ये दाखवले आहेत आणि किलोचा दरही सांगितला आहे पुढे. एकूण ऐंशी बोकड. यामध्ये काही शिरोही जातीचे आहेत, काही कोटा जातीचे आणि काही गावरान आहेत. असे एकूण ऐंशी नग आहेत. वय आहे सहा ते आठ महिने. आदन बोकड आहेत मित्रांनो, सहा सात आठ महिन्याचे. सरासरी वजन आहे वीस ते तीस किलोपर्यंत. वीस ते तीस किलोपर्यंतचे बोकड आहेत. वय सहा ते आठ महिने. यामध्ये काही अंडूल आहेत आणि काही खस्सी केलेले आहेत मित्रांनो. अंडूल खस्सी मिक्स आहेत बोकड. निसर्ग गोट फार्म, गाव मोरोशी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, पाहू शकता आपण. शहाण्णव त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्त्याण्णव बावन्न आणि दुसरा नंबर आहे नव्याण्णव वीस झिरो आठ अडुसष्ट सदुसष्ट. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास, बोकड पालन करण्यासाठी किंवा कटिंगसाठी, तसेच पुढच्या वर्षीच्या बकरीदसाठी कुणाला खरेदी करायचे असेल तर नक्की संपर्क करा. किलोवर विक्री आहे मित्रांनो. किलोचा दर आहे चारशे पन्नास रुपये किलोप्रमाणे. आपल्याला पसंत पडेल तर बोकड आपण खरेदी करू शकता. पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. किलोचा दर चारशे पन्नास रुपये किलोप्रमाणे. जास्त क्वांटिटीमध्ये कोणी खरेदी करणार असाल तर दर कमी जास्त होईल. धन्यवाद.